लोकसभेत सपाटून मार खाल्ल्यानंतर आता महाराष्ट्र विधानसभेत जिंकण्यासाठी महायुती सरकारनं मुख्यमंत्री लेक लाडकी योजना हा रामबाण उपाय शोधून काढला. त्याला यशही चांगलं मिळतंय, परंतु या यशाचे श्रेय कुणाचे यावरून महायुतीतील भाजप, शिंदे सेना व अजित पवारांच्या राष्ट्रवादी पक्षात लढाई सुरू झाली आहे. त्याचे पडसाद नुकत्याच झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीतही उमटले. काय आहे या मागचं राजकारण, जाणून घेऊयात Mission Politics मधून. नमस्कार, मी धनश्री देशमुख. महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका नोव्हेंबरमध्ये होत आहेत. या पार्श्वभूमीवर विविध घटकातील मतदारांना खुश करण्यासाठी सरकारी पातळीवरती जणू काही स्पर्धा सुरू झाली आहे. महाराष्ट्रात एकूण 9 कोटींवर मतदार आहेत. त्यापैकी सुमारे 50% म्हणजेच 4.5 कोटी महिला मतदार आहेत. ही वोट बँक आपल्या हाती लागली तरच आपल्याला पुन्हा सत्ता मिळू शकेल असं गणित महायुतीच्या चाणाक्ष नेत्यांनी ओळखले. लोकसभा निवडणुकीत विरोधी पक्षांनी निर्माण केलेलं नरेटिव्ह महागाई, आरक्षण या मुद्द्यावर महायुतीतील मतदारांनी नाकारलं. आता विधानसभेलाही हाच ट्रेंड कायम राहण्याची शक्यता सत्ताधाऱ्यांनी केलेल्या अंतर्गत सर्वेक्षणातून समोर आली आहे. मग हे वातावरण बदलायचं असेल तर 50% महिलांना खुश करण्याशिवाय पर्याय नाही हे सत्ताधाऱ्यांच्या लक्षात आलं आणि म्हणूनच मध्य प्रदेशातील शिवराज सरकारने सुरू केलेला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना महायुती सरकारनं महाराष्ट्रात जुलैपासून लागू केली. एकूण 4.5 कोटी महिला मतदारांपैकी वार्षिक 2.5 लाख रुपये उत्पन्नाची प्रमुख अट असलेल्या 2 कोटीहून अधिक महिलांना या योजनेचा लाभ देण्याचं उद्दिष्ट सरकारने ठेवलं. दरमहा 1500 रुपये या योजनेतून दिले जाणार आहेत. आता निवडणुकीचा काळ असल्यामुळं फारशी छाननी न करता जसे अर्ज येतील तसे मंजूर करून लगेच पैसे वाटप करण्याचा धडाका सरकारनं लावलाय. त्याचा गैरफायदाही काही जण घेतात, मात्र त्याकडे सरकार डोळे झाक करते. विरोधी पक्षांनी सुरुवातीला या योजनेबाबत बरेच गैरसमज पसरवण्याचे प्रयत्न केले. त्यामुळे सरकारनं हे फेक नरेटिव्ह रोखण्यासाठी राज्यभर फिरून योजनेचा प्रचार करण्याचं ठरवलं. साधा प्रचार नव्हे बरं का, तर मेगा इव्हेंट घेऊन या योजनेचे बॉन्डिंग प्रत्येक विभागात करण्यात आलं. मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री स्वतः मेळाव्यांना हजर राहू लागले. नंतर मात्र उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी स्वतंत्रपणे आपल्या राष्ट्रवादी पक्षातर्फे जनसन्मान यात्रा काढून राज्यभर ते फिरले. या प्रत्येक मेळाव्यात त्यांनी लाडकी बहीण योजनेचा जोरदार प्रचार केला. त्याला प्रतिसादही तसा उत्तम मिळू लागला. या योजनेतून सरकारबाबत अनुकूल वातावरण निर्मिती होत असताना अजित पवार गट मात्र या माध्यमातून केवळ आपलीच ब्रँडिंग करून घेत आहे. इतर दोन पक्षांना त्याचं श्रेय मिळू नये याचीही खबरदारी ते घेत असल्याचं लपून राहिलेलं नाहीये. याचे पडसाद नुकत्याच झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत उमटले.
अजित पवार हे प्रत्येक मेळाव्यात फक्त लाडकी बहीण योजना असाच उल्लेख करतात. मुख्यमंत्री हा शब्द ते आपल्या भाषणातून, होर्डिंगवरून त्यांनी काढूनच टाकला आहे. हे बरोबर नाही. योजना सरकारची आहे, त्याचं श्रेय सत्ताधारी तिन्ही पक्षांचं आहे. राष्ट्रवादीने एकट्यानेच त्याचं श्रेय घेऊ नये असे आक्षेप शिंदे गटाचे मंत्री दादा भुसे, तानाजी सावंत यांनी मंत्रिमंडळ बैठकीत मांडले. तब्येत ठीक नसल्यानं अजितदादा या बैठकीला उपस्थित नव्हते. ही संधी साधून शिंदे सेनेच्या नेत्यांनी दादांविरोधातील रोष बोलून दाखवला. दादांचे निकटवर्तीय कृषी मंत्री धनंजय मुंडेंनी सारवासारव करण्याचा प्रयत्न केला, पण शिंदे सेनेचे मंत्री आक्रमक झाले होते. अखेर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हस्तक्षेप करत त्यांना शांत केलं. तसंच यापुढे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना असाच उल्लेख करण्याच्या सूचनाही अजितदादा गटाला दिल्या. पण हे प्रकरण इथे थांबलेलं नाहीये. महायुतीतील तिन्ही नेते एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस व अजित पवार या सर्वांनाच मुख्यमंत्री बनायचे. त्यासाठी जनमानसात आपली चांगली प्रतिमा निर्माण करण्याचे ते तिघही जण आटोकाट प्रयत्न करत आहेत. आता लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून त्यांच्या प्रयत्नांना यशही येत आहे. मात्र सरकारची प्रतिमा उंचवण्यापेक्षा स्वतःची ब्रँडिंग करण्यावर त्यांच्या पक्षांचा भर दिसतोय. एकीकडे अजितदादा जनसन्मान यात्रेतून आपण अर्थमंत्री म्हणून या योजनेसाठी कसा निधी दिला हे सातत्यानं सांगतायत. एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री म्हणून आपण हा निर्णय घेतल्याचं सांगत आहेत, तर भाजप लाडक्या बहिणींचा देवाभाऊ म्हणून देवेंद्र फडणवीस यांची ब्रँडिंग करू लागले. अगदी अजितदादांवर कुरघोडी करण्यासाठी देवाभाऊचे पोस्टर्स दादांच्या बारामतीतही ठळकपणे लावण्यात येत आहेत. खरं तर ही योजना भाजपचीच आहे. मध्य प्रदेशात शिवराज सिंह सरकारने ती सर्वात आधी लागू केली. त्याचा भाजपला चांगला फायदाही झाला. ते पाहून भाजपनेच ही योजना महाराष्ट्रात आणली. पण इथे सत्तेत तीन वाटेकरी असल्यानं भाजपाप्रमाणे शिंदे गट व अजित पवार गटही या यशात वाटेकरी बनलाय. एवढंच नव्हे तर आपणच ही योजना आणल्याच्या आविर्भावात मतदारांना सामोरं जात आहे आणि हाच श्रेयवाद महायुतीतील वादाचं मूळ कारण बनत चाललाय. एका मुलाखतीत हा श्रेयवादाचा प्रश्न देवेंद्र फडणवीस यांना विचारण्यात आला होता. तेव्हा ते म्हणाले की सरकारच्या कोणत्याही योजनेचं श्रेय हे मुख्यमंत्र्यांचं असतं, कारण आम्ही सर्वच मंत्री मुख्यमंत्र्याच्या वतीनं काम करत असतो. लाडकी बहीण योजना मध्य प्रदेशातील शिवराज सरकारचा आदर्श घेऊन आम्ही आणली. ती लागू करण्याचा प्रस्ताव मुख्यमंत्र्यांनी मांडला. आम्हीही त्यात संमती दर्शवली. त्यामुळे या योजनेचे यश हे भाजप, शिंदे सेना व अजित पवारांची राष्ट्रवादी या तिन्ही पक्षांचं नाही, तर आमच्या लाडक्या बहिणींचं आहे, असं उत्तर देत त्यांनी महायुतीत यावरून कुठलाही वाद नसल्याची सारवासारव केली. पण खरं तर ही योजना भाजपची असली तरी शिंदे व अजितदादा त्यांचे श्रेय हिरकावून घेण्यासाठी अधिक प्रयत्नशील असल्याचं दिसत आहे. फडणवीस किंवा शिंदे कितीही वाद नसल्याचं सांगत असले तरी या योजनेच्या श्रेयासाठी महायुतीत असलेले वाद लपून राहिलेले नाहीये.
यापुढे विधानसभेच्या जागा वाटपाच्या मुद्द्यावरून ते अधिक तीव्र होतील. पुन्हा सत्तेवर येऊन आपल्याच नेत्याला मुख्यमंत्री बनवायचे असेल तर तिन्ही पक्षांसाठी एक एक जागा महत्वाची आहे. पण जास्त जागा लढवायला मिळाल्या तरच जास्त आमदार निवडून आणता येतील आणि ज्याचे आमदार जास्त त्यांचा मुख्यमंत्री हे अलिखित धोरण आहे. म्हणूनच लाडक्या योजनेचं श्रेय घेऊन इतर मित्र पक्षांपेक्षा आपण किती चांगले हे मतदारांच्या मनात ठसवण्यासाठी व आपलेच सर्वाधिक आमदार निवडून आणण्यासाठी शिंदे, अजितदादा व देवेंद्र फडणवीस या तिघांचाही प्रयत्न राहिला आहे आणि यापुढेही राहील, यामध्ये शंका नाहीये. तुम्हाला याबाबत काय वाटतं हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.